Guys, welcome to back my channel. कसे आहात? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर गाईज, आज खूप वेळ झालेला आहे, म्हणजे आता वाजलेले आहे सव्वा अकरा आणि माझ्या घरातले सगळे कामं आज तसेच पडले आहे. सर्वात प्रथम तर मी आज म्हणजे उठली खूप सकाळी साडेचारला उठली. उठल्यानंतर सर्वात प्रथम घराला झाडू लावला आणि माझे जे पर्सनल कामं होते ते केले आणि त्यानंतर मी गेली मॉर्निंग वॉकला. काल रात्री मी झोपायच्या अगोदर नक्कीच केलं होतं की मला आज मॉर्निंग वॉकला जायचं आहे आणि मी त्याप्रमाणे उठली आणि सकाळी पावणे पाचला पाच पावणे पाच झाले असतील तर तेव्हा मी मॉर्निंग वॉकला गेली आणि सव्वा पाचच्या दरम्यान परत आली. मग त्यानंतर मी आल्यानंतर ब्रश वगैरे केला, चहा घेतला, तोपर्यंत सहा वाजत आले होते. तर मग सहा वाजता गेली तबेल्यामध्ये दूध काढण्यासाठी. तिकडनं आल्यानंतर आज मला सकाळी दोन ब्लाऊज अर्जंटचे देणं होते, रात्रीच मी कटिंग करून ठेवली होती, तर ते दोन ब्लाऊज मी शिवायला बसली. चहा तबेल्यातून आली आणि चहा घेतला परत एकदा आणि दोन ब्लाऊज मशीनवर शिवायला बसली. तर तुम्हाला मी इथे ब्लाऊज दाखवते जे मी आज शिवले सकाळी. तर हे बघा, हे दोन ब्लाऊज मी आज सकाळी शिवले आणि त्यानंतर साडेनऊ वाजले लगभग ब्लाऊज शिवेपर्यंत. आणि त्यानंतर मी केला स्वयंपाक. सर्वात प्रथम स्वयंपाक करून टाकला, कारण यांना बाहेर जायचं होतं, ते असे म्हणाले, पण ते बाहेर काही गेले नाही. आता मी तुम्हाला दाखवते की माझ्या घरामध्ये किती सगळे कामं असेच पडले आहे. तो बघा, किचनचा ओटा तसाच पडला आहे, साफ करायचा आहे. आता मी तो साफ करणार. आणि एक गोष्ट सांगायची राहिली की मी सकाळी मशीनला कपडे लावले होते, तर कपडे वाळत टाकले, मी आताच टाकून दिले आहे, पण घरामध्ये सगळं तसंच पडलं आहे. तो बघा, रू का तीन दिवसापासून उन्हाला लावलेला होता, तर तो सुद्धा आज उन्हात टाकायचा आहे, कारण त्याच्या बनवायच्या आहे गाद्या. उन्हाळा संपत आला आहे आता, तर विचार केला की पाऊस पाऊस सुरू व्हायच्या अगोदर दोन गाद्या ह्या बनवून घ्यायच्या, म्हणून तो रूस वर ठेवलेला होता तर तो काढला आणि उन्हाला लावणं सुरू आहे. आणि त्याचनंतर खूप सगळ्या काल गोधड्या होत्या, म्हणजे ज्या आता पावसाळ्याची सुरुवात होणार आहे, तर त्या पहिले विचार केला की सगळ्या गाद्या ह्या उन्हात टाकून द्याव्या आणि ब्लँकेट्स वगैरे. तर हे ब्लँकेट्स तुम्हाला दिसत आहे, हे सगळे धुतले, काल धुतले हे सगळे आणि ते आज उन्हामध्ये आहे. आणि त्यानंतर भरपूर अशा गोधड्यासुद्धा आहेत की त्या उन्हात टाकलेल्या आहे. तर हे बघा, हे सगळं जे आहे एवढं सगळं हे उन्हात टाकलेलं आहे. तर हे आता हे संध्याकाळी मी आवरेल सगळं, पण त्यापूर्वी मी आता करते माझ्या घरातली साफसफाई. हा पसारा तुम्हाला दिसत असेल की किती पसारा पडला आहे, कारण ब्लाऊज देणं हे अर्जंट होते, त्यामुळं सर्वात प्रथम ब्लाऊजचं काम केलं आणि म्हटलं घरातलं जेवणाची तयारी करून दिली आणि म्हटलं घरातलं काम होत राहील. तर दोन ब्लाऊज शिवणं झाले सकाळी त्यानंतर कपडेसुद्धा मशीनमध्ये टाकले होते, ते सुद्धा मी आता वाळत घेतले घातले आहे आणि स्वयंपाकसुद्धा झाला आहे. तर आता आहे फक्त हे सगळं जे दिसत आहे हा पसारा आवरणे आणि मग आंघोळ, छान आंघोळ करणे आणि मग नंतर परत अजून मशीन काम करणे. तर गाईज, असा होता हा आजचा माझा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेत येऊन येत असते. तर चला भेटूया एका छानशा ब्लॉगसोबत. श्री स्वामी समर्थ.